आमच्या उल्हास माझा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.
कल्याणमध्ये नाताळची लगबग सुरू, इको फ्रेंडली साहित्याकडे नागरिकांचा कल. नाताळ अवघ्या काही दिवसांवर येऊन ठेपला असताना कल्याण डोंबिवली शहरात नाताळची जोरदार तयारी सुरू झाली आहे. कल्याणात गेल्या अनेक वर्षापासून देखाव्यासाठी लागणारे इको फ्रेंडली साहित्य बनवून विकले जातात. तसेच नाताळनंतर नवीन वर्षाचे साजरा करण्यासाठी जागोजागी मोठमोठे कंदील बनवले जातात. यामुळे कंदीलला जोरदार मागणी आहे. कल्याणातील मुरबाड रोड येथील रस्त्यावर इको फ्रेंडली साहित्यमध्ये बांबू आणि पेंढ्यापासून नाताळसाठी येशू ख्रिस्त जन्म देखावे उभारण्यासाठी झोपडी आणि घरोघरी कंदील मोठ्या प्रमाणात विक्रीसाठी ठेवले जातात. त्यामुळे खरेदीसाठी गर्दी होत असते. कल्याण डोंबिवलीसह मुंबई, ठाणे, नवी मुंबई येथून खरेदीसाठी कल्याणमध्ये येतात. प्रदूषणामुळे इको फ्रेंडली कंदीलला मोठ्या प्रमाणात मागणी वाढली आहे.
त्याला ॲक्च्युली क्रीप बोलतात. ते ऑलरेडी खाली नाताळमध्ये यूज होतं, इतर गोष्टी नाही होत. ते 200 रुपयापासून ते कमसे कम 1000 रुपयापर्यंत असतं. लहान मोठे. ह्याच्या व्यतिरिक्त आम्ही स्टार बनवतो, 2 फूट, 3 फूट, 4 फूट. ते कसं 300 रुपयापासून 1500 रुपयापर्यंत, 1500 ते कमसे कम 4000पर्यंत असे.
क्रीप बनवण्यासाठी कोणकोणत्या वस्तूंचा वापर करतात?
क्रीप बनवण्यासाठी पट्ट्यांचा वापर लागतो, बांबूचा, गवत असतो, अजून फेविकॉल आहे, मेहनत आहे, धागा आहे. 5-6 गोष्टी झाल्यावरती मग तो तयार होतो.
किती वर्ष झाले तुम्ही हा व्यवसाय करताय?
कमसे कम झाले असेल 80 वर्षे. मी करतो, माझे मम्मी आहे, आजीपासून हा धंदा चालू आहे.
आमच्या उल्हास माझा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.